श्री स्वामी समर्थ. त्रिपुरारी कार्तिक पौर्णिमेचे काही गुप्त रहस्यमय तोडगे आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमा हा आपल्या धर्मातील एक अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी लोक दिवसभर उपवास करतात आणि चंद्र पाहिल्यानंतर उपवास सोडतात. कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी केलेली पूजा शुभ फळ देणारी ठरली जाते. भगवान विष्णू प्रती श्रद्धा व्यक्त करण्यासाठी आपण कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजा करतो. तर या दिवशी भगवान हरीची देखील पूजा केली जाते आणि उपासना केली जाते. या दिवशी भगवान हरीचा उपवास केला जातो. रात्री चंद्रदर्शन झाल्यानंतर दुधाचे अर्घ्य अर्पण करायचे आहे आणि नंतर उपवास सोडायचा आहे. चंद्राला दुधाचे अर्घ्य देताना त्यात थोडी खडीसाखर आणि तांदूळ टाकायचे आहे. नंबर 1, कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या तीर्थक्षेत्री किंवा नदीत अंघोळ केली तर आपल्याला पुण्य प्राप्त होते. पौर्णिमेचा दिवस लक्ष्मी मातेला समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीची विधिवत पूजा आणि उपवास तसेच उपासना केल्याने माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते. आपल्या घरात आपण सत्यनारायण पूजा करू शकतो. सत्यनारायण कथेचा पाठ आपण घरात पठण केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहते. नंबर 2, पौर्णिमा वर्षामध्ये एकूण 12 असतात. जर आपण 12ही कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेला सत्यनारायण पूजा केली आणि पाठाचे पठण जर केले तर आपल्यावर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपा सदैव टिकून राहते. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजेच तुम्ही शिरा बनवू शकता किंवा खीरही बनवू शकता. तिला तुम्ही तुपाचा दिवा लावायचा आहे. नंबर 3, कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर वास करते असे म्हटले जाते. म्हणून सकाळी अंघोळ करून पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचे आहे आणि दिवा लावायचा आहे. मातेला हात जोडून प्रार्थना करायची आहे की आमचे सर्व संकट दूर कर व तुझी कृपा सदैव आमच्यावर राहू दे, तू आमच्या घरी ये म्हणून माता लक्ष्मीला आमंत्रित करायचे आहे. चंद्राच्या आगमनानंतर आपण साबुदाण्याची खीर बनवायची आहे आणि ती खीर चंद्रप्रकाशात ठेवून चंद्राची किरणे त्या खिरीत पडल्यावर तिला नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे आणि नंतर तो प्रसाद घरातील सर्व मंडळींनी ग्रहण करायचा आहे. याने घरातील धनाच्या आगमनाचे मार्ग मोकळे होतात. नंबर 4, कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरातील मुख्य दरवाजावर आंब्याच्या पानाचे तोरण लावायचे आहे. ते लावल्याने घरातील वातावरण शुद्ध होते. आंब्याचे तोरण दारावर लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होते व सकारात्मकता निर्माण होते. त्याचबरोबर आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. असे केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव वास करते आणि लक्ष्मी माता स्थिर राहते. नंबर 5, कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कपूर होम देखील करू शकता. नारळ घेऊन त्यावर 7 कापुराच्या वड्याच्या आहेत आणि जमल्यास थोडी पिवळी मोहरी पण टाकायची आहे. तो नारळ घेऊन त्यातील सर्व कानाकोपऱ्यामध्ये फिरवायचा आहे. कापूर होम करत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करावे. नंबर 6, त्रिपुरारी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या शिव मंदिरात रात्री जाऊन शिवलिंगाजवळ दिवा लावायला पाहिजे आणि ओम रुद्राय नमः या मंत्राचा जप करा. नंबर 7, कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेच्या रात्री लक्ष्मी देवीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुपाचे 5 दिवे लावा. यानंतर देवी लक्ष्मीचे ध्यान करताना ओम श्री ही श्री कमले कमलायले प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ही श्री ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा किमान 11 वेळा जप करा. नंबर 8, कार्तिक त्रिपुरारी शिवलिंगाला 2 विड्याची पाने घेऊन त्या पानावर 21 लवंग, 21 काळे तीळ दाणे, 21 तांदळाचे दाणे तसेच 21 बेलपत्र, 21 जवसाची दाणे घ्यावे. पंचमुखी कणकीचा तुपाचा दिवा लावावा. भगवान भोलेनाथाला जल अर्पण करावे. नंतर अशोक सुंदरीला या समस्त वस्तू ठेवलेले पाना अर्पण करून तेच पान शिवलिंगाला अर्पण करावे. नंतर शिवाची आरती करावी. शिवाला नैवेद्य दाखवावा. या उपायांनी तुमच्या आयुष्यातील सर्व प्रश्न सुटतील, सर्व संकट टळतील. 9.
तुम्हाला जर आर्थिक अडचणींना सामना करावा लागत असेल तर शिवलिंगावर दूध मिश्रित जल अर्पण करावे. सोबत ओम सोमेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. तसेच पौर्णिमेला जल मिश्रित दुधाने चंद्राला अर्घ्य द्यावे. असे केल्याने भगवान शंकराची कृपा लाभते. नंबर 10. नोकरीत संकट येत असेल किंवा व्यवसाय नीट चालत नसेल तर शिवलिंगाला दूध अर्पण करावे. त्यानंतर हे दूध तांब्याच्या भांड्यात गोळा करा आणि हे दूध तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कार्यालयात शिंपडा. दरम्यान ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.